नमस्ते, आजची रेसिपी आहे भेंडी. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचा. इथे मोहरी टाकायची, मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. इथे जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे. इथे लसूण टाकून घ्यायची. आणि इथे भेंडी घेतलेली आहे, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आणि कोरडी करून घ्यायची आणि अशी लांब लांब पीसेस करायचा. इथे भेंडी तेलावर टाकायचं. भेंडी टाकल्यानंतर लसूण पण त्याच्यात परतून छान जाल. छान अशी तेलावर परतलेली आहे बघा. 1-2 मिनिटं आहे ना स्लो गॅसवर ठेवायची. इथे 2 मिनिटं झालेली आहेत. छान अशी भेंडी बघा तेलावर परतलेली आहे आणि सुकी झालेली आहे ना. तर इथे आपण सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर आहे अर्धी चमचा, घाटी मसाला आहे अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर आहे अर्धी चमचा. इथे धना पावडर आहे अर्धी चमचा आणि याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं आहे, तर मीठ टाकायची घाई नाही करायची. इथे चवीनुसार मीठ घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर भाजी सॉफ्ट होते म्हणून मसाल्यावरती मीठ टाकलेलं आहे. इथे 1 चमचा शेंगदाणे टाकायचे.
इथे भेंडी बघा पूर्णपणे एकदम क्रिस्पी अशी झालेली आहे बघा आणि मसाल्याची पण कोटिंग एकदम छान याच्यावर झालेली आहे. इथे कोथिंबीर टाकायची. इथे पूर्णपणे आपली भेंडी बघा झालेली आहे. छान असा मसाला पण एकदम सुरेख कलर आलेला आहे. तर इथे भेंडी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.